सिल्लोड तालुक्यात कालबाह्य झालेल्या खाजगी वाहनातून विद्यार्थ्यांची होते वाहतूक. मेंढरासारखे कोंबतात विद्यार्थी, आरटीओ पोलीस खाते गप्प का? पालकांनी विचारला प्रश्न. सिल्लोड तालुक्यातील amthana गावाजवळ बुधवारी सकाळी शाळकरी मुलं घेऊन जाणाऱ्या एका स्कूल बसला अचानक आग लागली. देव बलवत्तर होतं म्हणून या घटनेत जीवितहानी झाली नाही. पण सिल्लोड तालुक्यात असे अनेक कालबाह्य झालेल्या स्कूल बसेस व खाजगी क्लूझर, एपे रिक्षा, लहान मोठी एकशे पन्नासच्या वर वाहनं शाळकरी मुलांना घेऊन दररोज बिनधास्त रस्त्यावर धावतात. आरटीओ कधी याची तपासणी करत नाही आणि पोलीस खाते हप्ते घेऊन मोकळे होतात. मात्र यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. सिल्लोड तालुक्यात अनेक सेमी इंग्रजी, मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळा सुरू आहेत. ग्रामीण भागातून शिक्षणासाठी पालक आपल्या मुलांना अजिंठा, शिवणा, सिल्लोड, भराडी, तळणी व ठिकठिकाणी असलेल्या शाळेत शिक्षणाला पाठवतात. यासाठी तालुक्यात एकूण शंभरच्या वर स्कूल बस, सत्तर ते ऐंशी क्लूझर व आणखी खाजगी वाहने मुलांना शाळेत सोडतात व शाळा सुटल्यानंतर त्यांना घरी आणतात. यासाठी पालक फार मोठी रक्कम मोजतात. यापैकी काही ठेकेदार व दलाल मुलांच्या जीवाशी खेळत आहेत. अगदी खटारा झालेली वाहनं ते यासाठी वापरत आहेत. अशीच एक खटारा स्कूल बसला आमठाण्याजवळ आग लागली. दैव बलवत्तर म्हणून त्यात जीवितहानी झाली नाही, पण मुलांना बसमधून खाली उतरायला जराही वेळ लागला असता तर यात अनेक निष्पाप मुलांचा बळी गेला असता. याचा वेळीच शासनानं व प्रशासनानं दखल घेणं गरजेचं आहे. मोठमोठ्या शहरात अशा कालबाह्य झालेले स्कूल बसवर कारवाई केली जाते म्हणून काही दलाल ही वाहनं ग्रामीण भागात कमीत कमी आणून विकतात व स्वतःच्या स्वार्थापोटी काही दलाल शाळकरी मुलांच्या जीवाशी खेळत आहेत. त्या वाहनांचं स्ट्रक्चरल ऑडिट कोणी करत नाही. आरटीओ त्यांची कागदपत्र तपासणे, विद्यार्थी घेऊन जाणाऱ्या वाहन चालककडे तर कागदपत्रही नाही, काही वाहन चालककडे इन्शुरन्स नाही, हे तपासायला कोणी रस्त्यावरही नाही आणि पोलीस हप्ते घेऊन मोकळे होतात. ज्या लहान वाहनांची क्षमता दहा ते पंधरा विद्यार्थी घेऊन जाण्याची आहे त्यात वीस ते पंचवीस मुलं व ज्या बसेस चाळीस प्रवाशांची क्षमता आहे त्या बसमध्ये मेंढरासारखी पासष्ट ते सत्तर मुलं कोंबून हा गोरखधंदा सुरू आहे. त्यामुळे मुलांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. सिल्लोड तालुक्यातील गोरखधंदा बंद करावा. सिल्लोड तालुक्यातील असे कालबाह्य झालेले वाहन आरटीओनी जप्त करावे व नियमानुसार क्षमतेपेक्षा जास्त मुलांची वाहतूक करणाऱ्या वाहन चालकाविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.